नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. 2024ची पोलीस भरती संपली. 2025च्या जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये मुंबईचा रिझल्ट लागेल. आता OMR sheet पण म्हणजे आन्सर की पण येऊन झाली. आता बहुत अजून 8-15 दिवसामध्ये मेरिटची लिस्ट पडेल, म्हणजे मार्कांची तरी कमीत कमी लिस्ट पडेल, म्हणजे मेरिट हे लगेच लागेल. मग आता राहिला काय, तर या भरतीतनं बाहेर पडलेल्या पोरांनी काय करायचं, 24च्या भरतीमध्ये अगोदर जिल्ह्याला बाहेर पडलेल्या पोरांनी काय करायचं, 4-4 5-5 वर्षाचा कष्ट, ते 5-5 वर्षाचं स्ट्रगल, ती मेहनत, ह्याचा आउटपुट कधीतरी सक्सेस मला मिळणार आहे का, आणि जर माझं एज बार ज्याचं वय आहे तर 25ला भरती लागणार आहे का. तर सगळ्यात इम्पॉर्टंट आजचा टॉपिक आहे 2025ची पोलीस भरती. आता 2024 गेलाय, भरती पण होऊन गेली. आता 2025मध्ये नवीन भरती लागते का, तर अगदी सुरुवातीला पुराव्यानुसार जाऊया आपण. पहिल्यांदा कालच्या न्यूजपेपरला आलेले न्यूज बघा. पोलीस दलात 33,000वर पदे रिक्त आहेत. लोकसत्ताची न्यूज आहे, येरागाबाळा न्यूजपेपर आहे नाही की बाबा काय पण न्यूज टाकले, लोकसत्ता बहुधा खोट्या न्यूज देत नाही. तर 33,000च्या वर पदं रिक्त आहेत ती. आता इथं क्लिअर म्हणले बघा, नागपूर पोलीस शहर दलात मंजूर संख्येपेक्षा काही जागा रिक्त आहेत आणि रिक्त पदे लवकरच भरली जाणार आहेत, लवकरच भरली जाणार आहेत. ही पहिली न्यूज कुठली, लोकसत्ताची. ह्याच्यानंतर दुसरी न्यूज बघा, पुणे पोलीस दलात 850 नव्या जागा भरणार. हे कोण बोलले, तर योगेश कदम बोललेले आहेत. आता हे योगेश कदम कोण आहेत, तर गृहराज्यमंत्री शहरी, यांचं म्हणजे हे गृहमंत्री आहेत, राज्यमंत्री असू द्या पण शहरी गृहराज्यमंत्री आहेत. यांचं हे स्टेटमेंट आले <coughs> ABP माझ्याच्या पेजवर की पुण्याला 850, मग पुण्याच्या तर काही सेपरेट जागा भरल्या जाणार नाहीत, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राची पोलीस भरती निघेल. त्याचवेळी पुण्याच्या पोलीस भरतीच्या जागा भरल्या जात्याल, मुंबईच्या भरल्या जात्याल, satara च्या भरल्या जात्याल, कोल्हापूरच्या भरल्या जात्याल. म्हणजे थोडक्यात, आणि ह्याच्या आधी परिपत्रकं पण खूप जास्त पडून झालेली आहेत की भरती लागणार आहे. मग आता 2025ला नवीन पोलीस भरती लागतीया. या वर्षीचे जे सगळ्यात मोठ्या घोडचुका केल्या आणि मी पोलीस भरतीतनं बाहेर पडलो, त्याच चुका कायम जर मी करत राहिलो तर परत एकदा बाहेर पडणार. आणि काय काय लढवय्या पोरं एवढी जबरदस्त आहे ती बरं का, सांगतो तुम्हाला की खरंच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे, त्यांचं कौतुक करावं एवढं कमी आहे. ऑलरेडी परवा दिवशी मुंबईला पेपरला पोरं गेली, पेपरवरनं माघारी आली, आन्सर की दुसऱ्या दिवशी आली, मार्क काउंट केले, स्कोअर येतोय सर 122, स्कोअर येतोय 120, स्कोअर येतोय 123. आणि विषय अगदी त्यांच्या स्तुती करण्यासारखा काय, तर नवीन पोलीस भरतीची बॅच चालू झाली आपली 16 तारखेला.
आणि तोच हारलेला पोरगा परत 16 तारखेला येऊन बसायला लागला की सर पहिल्या दिवसापासून सुरुवात. म्हणून सांगतोय की हे क्षेत्र येडागबाळ्याचं नाही. जेवढी जास्त मेहनत, हा माहिती आहे ना हरलोय मग काय नाही प्रॉब्लेम, नवीन सुरुवात. कितवं वर्ष आहे? चौथं वर्ष आहे. का हरलो? गोळा आउट ऑफ नव्हता गेला, 3 मार्कानं उडणार आहे मी, किंवा माझं मेरिटला 3 मार्क मला कमी आहे ते मला डोळ्याने दिसते, माझा स्कोरच आहे 124, मला डाऊट आहे पेपर सोपा होता, 127 28 क्रॉस करून मेरिट जाणार आहे. काय कमी पडलं? ग्राउंड कमी पडलं. काय कमी पडलं? सिली मिस्टेक झाल्या. काय कमी पडलं? प्रश्नपत्रिकांचा सराव कमी पडला. हे कळलं मला. आणि आता आज पहिल्या दिवसापासून सुरुवात करतो नवीन पोलीस भरतीची तयारी. आणि पोरानं परत एकदा पायाला बुटं आवळली आणि परत एकदा रानातनं पळायला सुरुवात केली. त्याच्यामुळं येणारी पोलीस भरती 2025ची तुम्ही कितीही तत्वज्ञान पाजळवत बसा, कितीही फोक्या सांगा की काय नाही भरती या दिवशी, भरती त्या दिवशी, पहिल्यापासूनचा व्हिडिओ बघायचा माझा. भरती कधी लागणार, कधी ग्राउंड येणार, कधी पेपर येणार, मुंबईचा कधी पेपर येणार, तारखा फक्त 4-5 दिवसांच्या गॅपनं पडले ते 4 ते 5 दिवसाचा फरक, आणि 4 ते 5 दिवसाचा फरकानं महिना तोच, आणि सेम त्याच महिन्यात ग्राउंड चालू झालं, त्याच महिन्यात पेपर आला, त्याच महिन्यात पोरांचा रिझल्ट सुद्धा लागणार. हे बी मी क्लिअर सांगतो. मेरिट लिस्टवर कालच व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामुळे हे काय उगीच व्हिडिओ, माझ्या व्हिडिओला तर जाहिराती बी नाही त्या की लय मला पैसे मिळतात ते आणि म्हणून मी व्हिडिओ ठोकत चाललो आहे. अजिबात नाही, अजिबात म्हणजे अजिबात नाही. अकॅडमीची पब्लिसिटीचा प्रकार नाही. फक्त एकच सांगतोय की मी सामान्य पोरगा आहे, मी सामान्य पोरांचं कष्ट बघतोय, फक्त त्यांना वर्दी मिळावी ह्याच्यासाठी माझा एकदम खारीचा वाटा का होईना या व्हिडिओच्या माध्यमातून व्हावा, ह्याच्यासाठी ही सगळी झटपट चाललेली आहे. 2025ची पोलीस भरती मार्च किंवा एप्रिल जाहीर होईल, आणि जर यावेळी जाहीर होत नाही तर जाणार दिवाळीच्या नंतर, म्हणजे नोव्हेंबर, दिवाळीमध्ये लागणार. जर इथं डिक्लेअर नाही झाली तर नोव्हेंबर, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. पण बहुधा भरतीचा इतिहास आहे की मार्च, एप्रिल, मे मध्ये भरती लागती. यंदाच मात्र 2024ला अपवादात्मक परिस्थिती होती की पावसाळ्यात भरती लागली, म्हणजे 2025ला भरती लागणार का? 100 ना 1 लाख टक्के लागणार भरती. आणि हे पण क्लिअर सांगतो की भरतीला जागा जर समजा जागाचा आकडा काय कन्फर्म नाही, पण 10,000 किंवा 12,000 जर जागा आल्या तर फॉर्मची संख्या मात्र सेम राहणार 18 ते 20 लाख. यंदा 18 लाख होतं, पुढच्या वर्षी 2 लाख वाढवूनच चाला. आणि मग कॉम्पिटिशन तुम्हाला कळेल की हो बाबा का बोंबालतोय आपल्या नावाने, त्या आईचं स्वप्न आहे ते काय स्वप्न आहे, स्वतःचं स्वप्न आहे ते काय स्वप्न आहे, किती प्रामाणिकपणे कष्ट करतोय मी, हे सगळं आठवल तुम्हाला. बाहेर पडला म्हणून खचून गेला, कोणी नाही मदत करायला येणार आहे, कोण म्हणणार नाही उठून परत पळ, तुझं तुलाच उठायचे, तुझं तुलाच परत पळायचे. आणि जर नाही पळला मरून पड, तसाच पड, दुसरा येणार आहे, स्पीडनं तुडवून निघून जाणार आहे. आणि हा रूल आहे, जर स्वतःमध्ये डेव्हलपमेंट नाही झाली तर दुसरा कोणतरी एवढा डेव्हलप झालेला असतो, तो न कळत आपल्याला तुडवून निघून सुद्धा जातो. आपण त्या डबऱ्यातनं वर इकडं तिकडं बघतो, अरे लगा मी अरे तू तसाच डबऱ्यात पडून राहा, दुसरा निघून गेला आणि तो एवढा स्पीडनं गेलेला असतो की परत डबऱ्यातनं बाहेर येऊन त्याला पकडायची ताकद आपल्यात राहिलेली नसते, कारण त्याचं स्पीड ऑटोमॅटिकली वाढलेलं असतं. आणि मग हा रूल आहे, हा एन्व्हायरमेंटचा रूल आहे, जो जास्त घासणार आहे तो जास्त चमकणार आहे. हा नियमच आहे. वातावरणाबरोबर स्वतःला बदलवलं नाही, वातावरण तुम्हाला चेपवणार. त्याच्यामुळे आत्ता 2025च्या पोलीस भरतीला भरती व्हायचं असेल, आजपासनं सुरुवात करा. आजपासनं प्रॉपर जर अकॅडमीला जॉईंट असाल तर अकॅडमीचं एक टाइमचं ग्राउंड, एक टाइमचं लेक्चर आणि लायब्ररी. कमीत कमी लेक्चरचं टायमिंग 3 तास असावं, ग्राउंडचं कमीत कमी टायमिंग 2 तास असावं, स्टडीचं कमीत कमी टायमिंग 8 तास असावं. बस, खेळ खतम. इकडचे 8 तास, हे 3 तास, हे 2 तास, 12 ते 13 तास फक्त आणि फक्त स्वप्नासाठी पळा. मोबाईल फोनचा यूज कमी करा, लॅवली जाव कमी करा, गॅप घेणं हा प्रकार ठेवू नका. तरच आणि तरच येणाऱ्या पोलीस भरतीला तोच पोरगा सिलेक्ट होणार आहे. नाही तर ऑलरेडी पोरांनी नवीन भरतीसाठी तयारी सुरू सुद्धा केली, मग जाहिरात येऊ द्या की, मग जागा कळू द्या की, मग मी सुरू करतो की, आता महिनाभर कुठेतरी कामाला जातो, 2 रुपये कमवून आणतो. काही नाही बरं का, तू कामाला गेला ना की दुसरा कोणीतरी लायब्ररीत घासलेली आहे, तो पोरगा तुझ्यापेक्षा 4 मार्कांना तयार होत चाललाय. तू ज्यावेळी कुठेतरी कामाला जाणार आहेस त्याच वेळी दुसरा पोरगा ग्राउंडवर मेहनत घेणार आहे. मग माझी परिस्थिती खराब आहे, मी काम केल्याशिवाय मला पर्याय नाही, ही असली नाटकं सांगायची बंद कर. मी स्वतः वेटरचं काम करून इथपर्यंत पोहोचलोय, तू पण पोहोचू शकतोस, फक्त मेहनत वाढव. जर कामाला जात असेल कामाचे तास 8, तर एक्स्ट्रा 8 तास तुझं स्वतःचं स्वतःवरचं काम म्हणजे काय, तर 2 तास ग्राउंड, भलं रातच्या 9ला पळ, काय फरक पडत नाही, 2 तास कमी झोप, पण मेहनत घे बाबा, कारण तुझी परिस्थिती दुसरा कोणीही नाही बदलवणार, तू स्वतःच बदलवणार आहेस. त्याच्यामुळं प्रॉपर फोकस ठेवा. येणारी पोलीस भरती लागणार आहे का? 1,00,000% लागणार आहे. हे पुराव्यानिशी सांगितलंय तुम्हाला. नवीन भरतीला जागेचं प्रमाण आणि फॉर्मचं प्रमाण हे सुद्धा सांगितलंय. जर बनायचं असेल तर आजपासनं नव्ह आत्तापासनं कामाला लागा. नवीन भरतीसाठी सगळ्या पोरांना खूप जास्त शुभेच्छा. हा 2025च्या नवीन भरतीचा पहिला व्हिडिओ. इथनं पुढं दर आठवड्याला व्हिडिओ मोटिवेशनल, चालू घडामोडी, जनरल नॉलेज, इम्पॉर्टंट पॉईंट्स ह्याच्यावर पडत राहतील. व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय पुढं सरकू नका. का तर ह्या माझ्या उपकारासाठी बघत नाही, ही तुझ्या उपकारासाठी बघतोय. स्वतःला एकदा आरशात बघ, लाज नसेल जर वाटत ना तर तू चांगला जगतोयस, आणि जर लाज वाटायला लागली तर समजून जा माझ्यामध्ये बदल करायची आता वेळ आलेली आहे. आणि ती वेळ आली आहे तर स्वतःमध्ये बदल कर बाबा, तरच एन्व्हायरमेंट तुला टिकू देईल, अदरवाईज टिकू देणार नाही. चला, thank you.